राज्यात विधानसभा निवडणुका पुढे ढकलून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात. राष्ट्रीय जिल्हा पंचायत असोसिएशनच्या राष्ट्रीय सल्लागारपदी कपिल पाटील यांची नियुक्ती. संपूर्ण देशातील जिल्हा परिषद, पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रतिनिधींना भेडसावणाऱ्या समस्या, त्यांचे हक्क व अधिकार याबाबत सर्व लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये एक वाक्यता यावी, जनजागृती व्हावी व राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तात्काळ घ्याव्यात, याकरिता स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रीय जिल्हा पंचायत असोसिएशनच्या राष्ट्रीय सल्लागारपदी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय जिल्हा पंचायत असोसिएशनच्या केंद्रीय कार्यकारिणीची बैठक व मार्गदर्शन सभा नुकताच भिवंडी तालुक्यातील हायवे दिवे येथील सभागृहात पार पडली. या प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष कैलास गोरे पाटील, अरुणाचल प्रदेशातील सरचिटणीस बिरी शांती, राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरिता गाखरे, प्रदेश अध्यक्ष पंकज रहांगडाळे, प्रदेश कार्याध्यक्ष उदय बने, प्रदेश सरचिटणीस सुभाष घरत यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये मागील 3 वर्षांपासून जवळपास 80%ने अधिक स्थानिक स्वराज्य संस्था या बरखास्त आहेत. पुरोगामी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची परिस्थिती उद्भवली असून याचा नक्कीच खेद होत असून या पुरोगामी महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्था उद्ध्वस्त होताना दिसून येतात. स्थानिक स्वराज्य संस्थेचा सदस्य लोकप्रतिनिधी हा थेट जनतेशी निगडीत आहे, तरी शासन दरबारी याची दखल घेतली जात नाही. म्हणूनच आम्ही 3 वर्षांपासून महाराष्ट्रात या संस्थेच्या माध्यमातून सर्वांना एकत्रित करण्याचं काम करत आहोत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
हे राष्ट्रीय जिल्हा पंचायत असोसिएशन जे आहे ते कैलास गोरे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे देशामध्ये स्थापन होण्याला 3 वर्षे झाली. या 3 वर्षामध्ये या असोसिएशनच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम केलेल्या लोकांचा सन्मान या ठिकाणी केला गेला. त्याच्यामध्ये अरुणाचल प्रदेशवरून बिरी शांतीजी आलेली आहे, राजस्थानवरून लोक आलेले आहेत, पुण्यावरून आले, जालन्यावरून आलेत, वर्ध्यावरून आलेत. हे सगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले आणि वेगवेगळ्या राज्यातले लोक या ठिकाणी आलेत. गेल्या 3 वर्षापासून स्वतःसाठी काही मागत नाहीत ते. नवीन निवडून येणारे जिल्हा परिषद सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या ज्या समस्या या पंचायत राज सिस्टमला मजबूत करण्यासाठी त्या कशा सोडवल्या जातील याच्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 10 राज्यांमध्ये ते जाऊन आले आणि दिल्लीला जेव्हा ते आले होते त्यावेळेला 22 राज्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये उपस्थित होते. या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या निश्चितपणाने पंचायत राज सिस्टम ही खऱ्या अर्थाने राज्याचं, देशाचं नेतृत्व घडवणारी फॅक्टरी आहे आणि या फॅक्टरीतनं हे नेतृत्व राज्याला आणि देशाला दिशा देणारं निर्माण व्हावं याच्यासाठी ज्या काही कायद्यामध्ये त्रुटी आहेत, ह्या सिस्टममध्ये प्रत्येक राज्याचे आपले आपले वेगवेगळे कायदे आहेत. देशामध्ये पंचायत राज सिस्टममध्ये सगळ्या देशात सगळ्या राज्यांमध्ये एकच कायदा नाही, प्रत्येक राज्याने आपल्या आपल्या स्तरावर आपले आपले कायदे बनवलेले आहेत. त्याच्यामुळे ह्याचं एकत्रीकरण करून संपूर्ण देशाच्या सिस्टमला एका कायद्यामध्ये बांधता येईल का या दृष्टिकोनातनं ही मंडळी प्रयत्न करते.